मम्मी मम्मी, अगं ती बाई आहे ना, तुला काय पण बोलत होती.
काय म्हणतो ती?
ती बाई अशी पापच पाडत्या, अशी न तशी नावं ठेवत होती तुला.
तुझं तर टक्कल करून टाकीन म्हणा. नाव ठेवते मला टामन टिंगी. आणि काय म्हणतो ती?
ती लय आगाव आहे, सगळ्यांचं बोलणं एकीमेकीला सांगत्या, व्हिडिओच बनवत्या, काय करत्या काय करत्या.
हा, मी नाही आगाव, तूच आगाव आहे म्हणा. चाबरी कुठली. हे जर ऐकती तिथं बसती, तिथं ऐकती तिसऱ्याला सांगती.
ते दळणाचं आमचं सांडताना जरा नीट करा पुढं बघून.
पुढे बघूनच निवडती, पण माझी खोड काढायची का थकली का?
हा, खडे खडे ठेवायचे नाहीत मध्ये अजिबात.
अहो मी खडे खडे काढते, हो हो हे करते, टाकू देते.
आणि तेच म्हणलं ना, खडे खडे गहू फेकताना खडे ठिकाण.
नाही नाही, तशी नाही करत. आणि काय म्हणतो ती ग?
अशाच बोलत होत्या त्या दोघी.
हा, अजून काय सांग म्हणत होती?
अगं लय काय काय बोलत होत्या, आम्ही खेळत होतो त्यामुळे माझं काही एवढं लक्ष नव्हतं.
हा बघतीस, थांब जरा, तिला दावतीच कसं नमुना असतो ते.
बांगड्या फोडून येत आले लगे बास झाल्या माग सारू सारू.
पुढं अजून काय म्हणतो ती?
माझ्या भावाला ताप.
हा,
अगं मम्मी, त्यांचं लय मोठं काय काय बोलणं चालू होतं.
मोठं काय? तू कशाला अर्ध्या गावची खबर घेऊन येते? ऐकायचं सरळ ऐकून घ्यायचं.
अगं आम्हाला खेळायचं होतं मम्मी.
लेकराला भांडायला होता होय तिला.
पण अर्ध्या गावची खबर काय सांगायची थकल्या का?
आणि मग तुम्हाला सांगायला तर पाहिजे ना, कोण किती छान बोलतोय तुम्हाला तर.
तिच्या काय पॉप, तिचा पॉप पाडते आता का तिचा टक्कल करून येऊ?
मी येऊ का पाप पडला?
हा चला, तिला धरू आणि तुम्हाला सांगायचं तिला माझी कात्री आहे पार्लरची.
काय केस धुवायचे होय तिच्या आधी?
पार्लरची कात्री किती कटा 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 तिची केसच कट करून तिला टकलीच करून टाकते बघ.
नाही म्हणलं केस धुवायचे आधी तिचे. असे होय. माझं हेरायला आणून देते.
आणि वर तुम्हाला सांगायचं मला नाव ठेवते ना, तिला धू धू धुती चला. साबणानं कसं का आपण ते काय धुतो कपडे, कपडे भांडे धुतल्यावर तिला खसा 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 धुवूनच काढते बघ.
<laughs> ती धुस तर बरी गपची बसल.
गप बसेल मग मी तिची खोड काढणार, माझी खोड काढायची का थकल्या का?
मग ती काय म्हणेन होय, बाई मी तुला बोलले तू आलीस तर मला धुई हातात धुईचंय तर.
माझी पोरगी खोटं बोलती का?
ती का बसन का?
माझी पोरगी खोटी बोलती का? तीच खरं बोलते होय. हा
नाही ती खरं बोलत असन, पण ती आता भांडाय गेल्या गपची बसन होय.
गाम भांडाय गेलं मी गपचूप बसेन होय.
हा तुम्हाला ती नाही होय.
तिला बी दावी लिंगाच मग कसं असतो ते.
हा धुऊ देत नसती पण ती बाई.
कोण? मी तिला धुतच असती बघा तुम्ही गंमत.
बरं मी येते किलोचा निर्म्याचा पुडा घेऊन.
तुम्ही माझ्या साईडला का तिच्या साईडला नेमकं सांगा.
मी किलोभर निरमा घेऊन येते. काय बरस बरस आणू का?
मग मी कशी करेन? ती आत आहे ना तर तिच्या हॉलमध्ये जाऊन निरम्याचं पाणीच वतते, सपक तरी सपकली पाहिजे.
बरं बरस. मग पण आपण बरस न घासू तिला वरती.
काय करावं बाई?
काय ते सूप घेतलं एवढं एवढूस, त्याच्यातले अर्धे गहू खाली सांडलेत सगळे.
हा.
हा?
मला सांगते काय, मी खडा वेचते, गहू नाही.
त्या भांडणाच्या नादात ते खडे राहतेल नीट.
नाही, मी गहू वेचते, खडे नाही.
हो का? असं कोणी केलं बाय दळण?
हा?
कोणी शिकवलं तुम्हाला?
असं शिकवलं माझ्या पणजीनं, खापर पणजीनं.
का?
असं शिकवलंय मला.
बर.
ती म्हणजे असे खडा फडा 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 पाकडायचे आणि असे हवेत उडवायचे.
मला वाटत
हे काय असे फाड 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 फाड.
तोंडावर घे म्हणली असं असं पाट पाट करत तोंडावर.
तुम्ही माझी बाबा काढायला का तिच्या त्या शेजारणीला आपण बघायला जायचं की नाही सांगा बरं.
नाही, आधी मला तुम्हाला भांडून जायचं, आता तिचं राहू दे तिकडं.
काय बाई, आता तुम्ही माझी मैत्रीण का तिची मैत्रीण सांगा.
तुम्ही लय माझ्या भावाला ताण द्यायला. पण माझ्या भावाला ताण व्हायला ना तुमचा.
कशाचा ताण?
नीट दळण करावं ना पुढे बघून, काय गरज आहे का माप काढायची?
मी मापा नाही काढली, तिनं काढली. ती माझी पोरगी खोटं सांगत आली का सांगा?
आपल्याला गरज आहे का आता कुणाचं माप काढायची? आपण दळण करतोय का नाही?
हा.
दळणच करायचं पुढे बघून.
बरं झालं का?
पुन्हा येते 1 किलोचा निरमा पुडा घेऊन.
हा.